जिल्ह्यांची नावे देखील आता तुम्हाला बघायला मिळतील. त्याकरिता फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आता खूप सारे जण काय करतात, व्हिडिओ तर पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोज रोज लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात नेमका लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे त्याबाबतची आपण बातमी तुम्हाला नक्कीच देणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता जिल्ह्यांची यादी देखील सांगणार आहे व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहे त्या जिल्ह्यांची नावे, कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता आता वाटप सुरू केला जाणार आहे त्या बँकांची लिस्ट देखील आलेली असून ती देखील नावे तुम्हाला आता पाहायला मिळतील. त्याकरिता फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये आता पैसे वाटप हे पूर्णपणे सुरू केलं जाणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यासाठी सरकारने जे आहे ते 18 जिल्ह्यांची नावे जाहीर केलेली आहे. तिकडे बघा, या 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पैसे सर्वात आधी मिळणार आहेत. 18 जिल्हे हे सरकारकडून आता जाहीर झालेले असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता जर मिळाला नसेल तर तो ज्यांना मिळाला नाही त्यांना हा मिळून जाणार आहे. पुढच्या 2 तासात सगळ्यांना मिळून जाईल. मात्र लगेच जुलैच्या हप्त्याची सरकारने तयारी केलेली असून जुलैच्या हप्त्याचे पैसे सर्वात आधी या 18 जिल्ह्यात जमा केले जाणार आहेत. मग या 18 जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला कोणत्या क्षणी जुलैच्या हप्त्याचा मेसेज येईल व तेवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता 100% मिळणार आहेत. ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील सरकार देणार असून आता मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झालेला आहे. गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील मिळणार आहेत व 40,000 रुपयांचा लाभ हा लाडक्या बहिणींना घेता येणार आहे. मग तुम्हाला 40,000 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील पाहिजे असेल तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते तुम्हाला सांगतो, कारण खूप छोटंसं काम आहे. तेवढं काम जर पूर्ण केलं तर गॅस सिलेंडरचा हप्ता तुम्हाला 100% मिळणार आहे. काही झालं तरी हप्ता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. मग आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सर्वात आधी नेमक्या कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता जिल्ह्यांच्या याद्या देखील आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता 18 जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. आता तुम्हाला 18 जिल्ह्यांची नावे सांगतो, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येत आहे. त्यातली त्यात एक महत्त्वाची सूचना म्हणजे लाडक्या बहिणींनो, सरकारकडून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. तुमचं जर नाव पहिल्या यादीमध्ये आलं तर तुम्हाला जुलैमध्ये हप्त्याची रक्कम 1500 रुपये नसून ती तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे. डायरेक्ट तुम्हाला 3000 रुपये मिळतील. मात्र त्यासाठी जुलै हप्त्याच्या पहिल्या यादीत नाव तुमचं येणं गरजेचं आहे व पहिल्या यादीत जर नाव आलं तर सर्वात आधी जुलै महिन्याचा हप्ता व त्यासोबत सर्वात जास्त रक्कम ही 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. मात्र ही मिळवण्यासाठी आता कोणतं काम करावं लागेल जेणेकरून सरकार आपलं नाव पहिल्या यादीत घेईल व आपल्याला जास्त रक्कम मिळेल. त्यासाठी फक्त एक छोटंसं काम करायचं आहे. ते काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. मग आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते कोणतं काम आहे तुम्हाला सांगतो, जेणेकरून जसं नाव तुमचं पहिल्या यादीत येईल, पहिल्या यादीत नाव येताच तुम्हाला हप्त्याची रक्कम तर सर्वात आधी मिळणारच, मात्र त्यातले त्यात तुम्हाला जास्त रक्कम देखील हप्त्याची मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. तर चला आता या ठिकाणी जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. तर आलेल्या माहितीनुसार आता 18 जिल्हे सरकारकडून जाहीर झालेले आहेत. 18 जिल्ह्यापैकी आता यामध्ये आपण पहिला जिल्हा कोणता आहे ते बघणार आहोत, कारण की 4 विभागातील सरकारने जिल्हे निवडलेले आहेत. काही विभागातील 3 जिल्हे, काही विभागातील 6 जिल्हे, काही विभागातील 2 जिल्हे व काही विभागातील 7 ते 8 जिल्हे अशा प्रकारचा आकडा सरकारने जाहीर केलेला आहे. अशा प्रकारे या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे सरकारकडून वाटप केले जाणार आहेत. तर चला आता कोणकोणते जिल्हे आहेत तुम्हाला वाचून दाखवतो. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हप्ता वाटपासाठी आजचा दिवस देखील खूप महत्त्वाचा तर ठरणारच आहे. त्यातली त्या तिकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पहिला जिल्हा कोणता आहे ते तुम्हाला सांगतो. तर पहिला जिल्हा आहे नांदेड. आता नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आता नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर ही सरकारने आता आणलेली आहे. आता नांदेड जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप हे आता सुरू केले जाणार आहे. इकडे बघा, नांदेडमध्ये काय मिळणार तर जुलैच्या हप्त्याचे 1500 मिळणार. मात्र जर नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनं तुमचं नाव अजून पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला 1500 रुपयांची हप्त्याची रक्कम नसून डायरेक्ट हे 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, 3000 रुपये ही खूप मोठी रक्कम आहे, ही तुमच्या बँक खात्यात नक्कीच जमा केली जाणार आहे. सरकारकडून हा मोठा दिलासा तुम्हाला 100% मिळणार आहे. सर्वात मोठी खुशखबरी आता आलेली आहे. आता नांदेड जिल्ह्याचा देखील यामध्ये समावेश असून नांदेड जिल्ह्याचा देखील आता क्रमांक यामध्ये लागलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता नांदेड जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर हे सर्व काय पैसे आता पूर्णपणे वाटप होणार आहेत, पूर्णपणे रक्कम ही वाटप केली जाणार असून आता कसलाही तुम्हाला जे आहे ती दिलासा जे आहे ते मिळत नव्हता तो आता दिलासा नक्की मिळणार आहे. कारण आता तुम्ही म्हणत असाल जुलैचा हप्ता सरकार एवढ्या लवकर का देत आहे, त्याचं कारण म्हणजे जूनच्या हप्त्याला खूप देण्यास उशीर झाला, त्यामुळे बहिणी खूप नाराज झालेल्या होत्या. मग तीच नाराजी दूर करण्यासाठी सरकारने जुलैचा हप्ता लवकर देण्याचं ठरवलं व आता जुलैचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात सर्वात आधी आता वाटप केला जाणार आहे. मात्र जुलैचा हप्ता असा तसा मिळणार नाही, त्यासाठी प्रत्येक बहिणींना एक काम करून ठेवायचं आहे, त्याने जेणेकरून तुम्हाला जुलै हप्त्याचा जे लाभ आहे तो सर्वात आधी मिळेल, अन्यथा जुलैचे पैसे मिळणार नाही. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते देखील आता आपण राहिलेल्या व्हिडिओत बघणार आहोत. आता फक्त काही मिनिटाचा व्हिडिओ थोडासा राहिलेला आहे, इथून पुढे लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चला. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आलेली असून पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे आता मध्य महाराष्ट्रातील म्हणजे एकंदरीत छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून 1500 रुपये जूनचे जमा झाले, प्लस आता 1500 रुपये जुलैचे जमा केले जाणार आहेत. जर जूनचे जमा झाले नसतील तर ते पण आता याच हप्त्यासोबत लगेच मिळून जातील. आता जुलै महिन्याचे 1500 देखील हे मिळणार आहेत. मात्र जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर इकडे बघा लाडक्या बहिणीनो, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या बहिणींचं नाव पहिल्या यादीत आलं तर 3000 रुपये देखील मिळतील. मात्र 3000 रुपये मिळवण्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी खूप छोटंसं काम आहे, ते काम कुणीही घरबसल्या करू शकतं. तेवढं काम जर तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला या हप्त्याची रक्कम सर्वात आधी मिळणार आहे. हे पैसे 100% सर्वात आधी तुम्हाला 3000 रुपये डायरेक्ट मिळतील. मग 3000 रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होईल. व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात नेमका लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार त्याबाबतची आपण बातमी नक्कीच देणार आहोत. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगत चालायचा आहे. तर चला यामध्ये बघू शकता आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील आता चांगली रक्कम ही वाटप केली जाणार असून 3000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम आता याही ठिकाणी मिळणार आहे. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे पूर्णपणे आता वाटप केले जाणार असून गॅस सिलेंडरच्या हप्त्याची देखील रक्कम आता माता भगिनींच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तसेच चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे वाटप सुरू केले जाणार आहेत व जुलैचा हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे, अशा जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे, तो म्हणजे आता हिंगोली. आता हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यात देखील चांगली रक्कम मिळणार आहे. मात्र आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे तर सांगत आहे, या जिल्ह्यात पैसे येणार आहेत, मात्र पैसे सहजासहजी येणार नाहीत. प्रत्येकाला एक काम करून घ्यायचं आहे जेणेकरून तुम्हाला जुलै हप्त्याचे पैसे हे सर्वात आधी आत्ता मिळून जातील. जर ते काम तुम्ही पूर्ण केलं नाही तर हप्त्याची रक्कम देखील खूप कमी भेटेल व हप्ता एकदम उशिरा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जूनच्या हप्त्याचे पैसे मिळाले, ज्यांना मिळाले नाही त्यांना आता या हप्त्यासोबत लगेच मिळून जातील. जुलैच्या हप्त्याची रक्कम देखील आता वाटप पूर्णपणे केली जाणार असून हिंगोली जिल्ह्याचा देखील यामध्ये नंबर आहे. या ठिकाणी देखील सर्वात आधी जुलैच्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार आहेत. 18 जिल्ह्यापैकी आता हिंगोली जिल्ह्याचा देखील क्रमांक आपल्याला बघायला मिळतोय. पहिला जिल्हा झाला नांदेड, दुसरा छत्रपती संभाजीनगर, तर तिसरा हिंगोली जिल्हा. या हिंगोली जिल्ह्यातील देखील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता हप्त्याची रक्कम पूर्णपणे वाटप केली जाणार आहे. हप्त्याचे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर आता हिंगोली जिल्हा झाला, आता पुढच्या देखील जिल्ह्यांची यादी पाहूयात. त्यापूर्वी गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल ती एक आपण बातमी पाहूया, जेणेकरून गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये तुम्हाला मिळतील व 40,000 रुपये मिळवण्यासाठी देखील कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून जर तुम्हाला 40,000 रुपये जर मिळाले तर तुम्हाला चांगला दिलासा नक्कीच मिळेल. ही 40,000 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात आले तर तुम्हाला चांगला दिलासा हा नक्की मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. मात्र हे पैसे सर्व काही तुम्हाला 100% मिळून जाईल. जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहेत त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचा हप्ता देखील कोणत्या क्षणी वाटप केला जाणार आहे. जुलैचा हप्ता देखील आता सर्वात आधी येण्यासाठी ते पात्र ठरलेले आहेत व त्यांचं नाव आता पहिल्या आधीच सरकार घेत आहे, त्यामुळे त्यांना सर्वात जास्त रक्कम ही 3,000 रुपये देखील आता जुलैच्या हप्त्यामध्ये त्यांना मिळणार आहे. मग तुम्हाला देखील 3,000 रुपये पाहिजे असतील तर पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं ते आता राहिलेल्या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. तर चला आता सविस्तर संपूर्ण माहिती आपण बघूयात. तर बघू शकता आता सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार वरती काय दाखवलं आहे तर इकडे बघा इथे काय लिहिलेलं आहे, जून आणि जुलै हप्ता वाटपासंदर्भात अतिशय महत्त्वाची आनंदाची खुशखबर आलेली आहे. जूनचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला आहे, मात्र जुलैच्या हप्त्याची जी प्रतीक्षा लागलेली होती ही प्रतीक्षा सरकारने संपूर्णच टाकलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता हे दोन्ही हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पाहायला मिळणार आहे. जूनचा हप्ता बऱ्याच जणांना मिळाला आहे, ज्यांना मिळाला नाही त्यांना आता या जुलैच्या हप्त्यासोबत थेट बँक खात्यात जमा केला जाईल, त्यामुळे कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये. आता ही सर्व रक्कम 3,000 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये येत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी बघू शकता मोठा निर्णय झालेला असून जून हप्ता वाटप सुरू तर आता पाहायला मिळतच आहे व पूर्ण वाटप देखील झालेला आहे व थोड्याशा महिला आहेत त्यांना मिळाला नाही, मात्र त्यांना देखील आता जूनचा हप्ता हा मिळून जाईल. मात्र जूनचा हप्ता आता राहिलेल्या 3 दिवसात पूर्ण माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये येणार आहे, पूर्ण माता भगिनींच्या बँक खात्यात जमा केला जाईल. कारण सर्वांना जूनचा हप्ता मिळाला आहे, मात्र थोड्याफार बहिणी वंचित राहिल्यात, त्यांचा देखील हप्ता हा वाटप पूर्णपणे केला जाणार आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी व किती वाजता जमा केला जाणार आहे, तुम्हाला याची प्रतीक्षा आहे की नेमका वेळ किती आहे, किती वाजता जमा केला जाईल, काय टायमिंग आहे, आता तेच तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा, राहिलेला व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर चला या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता सर्वात पहिलं काम एक करायचं आहे तुम्हाला, ते काम करण्यासाठी आधार कार्ड जवळ ठेवा, जेणेकरून जूनच्या हप्त्याच्या पहिल्या यादीत तुमचं नाव येईल. कारण सरकार पहिल्या यादीमध्ये तब्बल 9 लाख बहिणींचे नाव घेत आहे. जी पहिली यादी आहे त्यामध्ये 9 लाख बहिणींचं नाव सरकार घेणार आहे. या 9 लाख बहिणींमध्ये तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला 3,000 रुपये हप्त्याची रक्कम मिळून जाईल. दुसरी यादी एक सरकारने तयार केली, त्यामध्ये 55 लाख बहिणींचं नाव घेणार आहे. या 55 लाख बहिणींच्या यादीत तुमचं नाव आलं तर तुम्हाला 1,500 रुपये हप्ता मिळेल, म्हणजे 1,500 रुपये हप्ता मिळणार आहे. त्यानंतर तिसरी एक यादी सरकारने तयार केलेली आहे, तिसऱ्या यादीत देखील लाखो बहिणींचं नाव आहे. यामध्ये जर तुमचं नाव आलं तर फक्त 500 रुपयेच हप्त्याची रक्कम मिळणार आहे. बघू शकता खूप कमी हप्त्याची रक्कम मिळू शकते. मात्र तुमचं नाव आता कोणत्या यादीत सरकार घेईल त्यावर तुम्हाला हप्ता मिळणार आहे. मग तुम्हाला वाटत असेल पहिल्याच यादीत सरकारने आपलं नाव घ्यायला पाहिजे, व आपल्याला 3000 रुपये मिळायला पाहिजे. तर आता राहिलेला एका मिनिटाचा 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथून पुढे सर्व काही माहिती खूप महत्त्वाची ठरणार आहे व कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता वाटप सुरू होत आहे, राहिलेल्या जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता महत्त्वाची अपडेट आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याचा हप्ता 13वा जे आहे ते आता वाटप केला जाणार असून त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचे पैसे देखील वाटप सुरू केले जाणार आहेत. आता लाभ कसा घ्यायचा हे देखील तुम्हाला सांगणारच आहे. मात्र त्यापूर्वी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणारा पुढचा जिल्हा आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे आपण बघत आहोत. आता चौथ्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे आता धाराशिव. जर तुम्ही धाराशिव या ठिकाणी राहत असाल तर तुमची प्रतीक्षा संपलेली असून तुमच्या देखील बँक खात्यात चांगली रक्कम ही जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याचे आता हे पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. जूनचे 1500 तर आलेच असतील, मात्र आता लगेच जुलैचे 1500 रुपये ही रक्कम येणार आहे. म्हणजे डबल हप्ता याच महिन्यात तुमच्या बँक खात्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. धाराशिव जिल्ह्यात देखील हे पैसे आता माता भगिनींना सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त राहिलेल्या व्हिडिओत महत्त्वाचे मुद्दे देखील तुम्हाला सांगणार आहे, एकदम फास्टमध्ये सांगणार आहे. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये ही रक्कम देखील आता बँक खात्यामध्ये वाटप पूर्णपणे केली जाणार असून गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार आहे. तर चला आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील सांगतो. त्यापूर्वी गॅस सिलेंडरचे देखील पैसे मिळवण्यासाठी काय करावं लागेल ते देखील आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळतो. इथे सांगितलं आहे की सरकारकडून जी माहिती आलेली आहे या माहितीमध्ये काय सांगितलं आहे तर एक मोठी खुशखबर आलेली आहे. सरकारकडून माहिती दिली आहे की जुलै 2025 महिन्याचा 13वा हप्ता हा लवकरच महिलांच्या बँक खात्यात आता जमा होऊ शकतो. जर काही कारणास्तव तो हप्ता उशिरा झाला तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तो हप्ता लवकर येणारच आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत जूनचा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झालेली आपल्याला दिसून येतच आहे. मात्र दरम्यान काही महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे महिला चिंतित आहेत. दरम्यान आता सध्या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा करण्याची प्रोसेस सुरू आहे, त्यामुळे महिलांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होतील, त्यामुळे काळजी करत बसण्याचं कारण नाहीये. लाडकी बहीण योजना आता जर महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाही तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहात. याआधीही सांगण्यात आले होते की अपात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार नाहीयेत, त्यामुळे अर्जाची पुन्हा एकदा पडताळणी आता सुरू केलेली आहे. जर हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात आले नसतील तर तुम्ही पात्र जे होतात ते अपात्र देखील ठरलेलं असू शकतं, हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. तर आता सर्वात आधी जुलैचा हप्ता आपल्या बँक खात्यात यावा यासाठी कोणतं काम करायचं आहे ते आपण बघूयात.
तर आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींनो, सर्वात आधी पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला आपल्या आसपासच्या सेवा केंद्रामध्ये जायचं आहे. ते तुमच्या गावात असेल किंवा शहरात असेल, त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचं आधार कार्ड लिंक करून द्या सांगायचं आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या, जेणेकरून हप्ता वाटप जसा सुरू होईल तसेच सर्वात आधी पैसे हे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचं तुम्हाला लगेच कळून जाईल. लगेच तुमच्या बँक खात्यात पैसे हे जमा होऊन जातील. मात्र जर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर तुम्हाला लवकर हप्ता मिळणार नाहीये, कारण आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्यांचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे अशाच्याच बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा केले जातील असं त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं होतं. ही देखील गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे. तर रोजची रोज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला एक लाईक करा. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत मिळेल ती अपडेट नक्कीच देऊ. धन्यवाद.